तर्कसंगती व अनुमान भाषिक एक. वय. या उपघटकातील प्रश्नांमध्ये दोन किंवा तीन व्यक्तींच्या वयांची तुलना केलेली असते. एखाद्या व्यक्तीचे वय, जन्मवर्ष किंवा जन्मतारीख यात दिलेली असते. या माहितीच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार विद्यार्थ्याने योग्य निष्कर्षापर्यंत पोहोचायचे असते. यातील लक्षात ठेवण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एकापेक्षा अधिक व्यक्तींचे काही वर्षानंतरचे किंवा काही सात वर्षापूर्वी कविता, मनीषा व सुवर्णा यांच्या वयांची बेरीज पंचेचाळीस वर्षे होती, तर पाच वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती वर्षे असेल? सात वर्षापूर्वी वयांची बेरीज पंचेचाळीस वर्ष, म्हणून आजच्या वयांची बेरीज काढताना पंचेचाळीस वर्षामध्ये आपल्याला तिघींचे वय सात सात वर्षांनी वाढवायचे आहेत. म्हणून सात गुणिले तीन पंचेचाळीस अधिक एकवीस बरोबर सहासष्ट वर्षे. आजच्या तिघींच्या वयांची बेरीज येते सहासष्ट वर्षे. आता पाच वर्षानंतरचे तिघींचे वय आपल्याला काढायचे आहेत, म्हणून पाच गुणिले तीन पंधरा. आजचे तिघींच्या वयांची बेरीज आहे सहासष्ट वर्ष. सहासष्ट अधिक पंधरा बरोबर एक्क्याऐंशी वर्ष. अनुष्काचे वय अमोलच्या वयाच्या दुप्पट आहे. तीन वर्षापूर्वी अमोलचे वय पंधरा वर्षे होते, तर तीन वर्षापूर्वी अनुष्काचे वय किती होते? अनुष्काचे वय अमोलच्या वयाच्या दुप्पट, म्हणजे अनुष्का ही अमोलपेक्षा दुप्पट वर्षांनी मोठी आहे. अमोलचे तीन वर्षापूर्वीचे वय पंधरा वर्ष, म्हणजे आजचे अमोलचे वय पंधरा अधिक तीन अठरा वर्ष. अनुष्काचे वय त्याच्या वयाच्या दुप्पट, म्हणजे अठरा गुणिले दोन बरोबर अनुष्काचे वय छत्तीस वर्ष. आज अनुष्काचे वय छत्तीस वर्ष, पण तीन वर्षापूर्वी अनुष्काचे वय किती येणार? तर छत्तीस वजा तीन बरोबर तीन वर्षापूर्वी अनुष्काचे वय येणार तेहतीस वर्ष. आजोबा व नातू यांच्या वयात पन्नास वर्ष इतका फरक आहे. त्यांचे एकूण वय चौऱ्याहत्तर वर्ष असेल, तर पाच वर्षापूर्वी आजोबांचे वय किती वर्ष असेल?
बघा, हे उदाहरण सोडवताना एक मोठी व्यक्ती आणि एक लहान व्यक्ती यांच्या वयातील फरक आणि यांच्या वयांची बेरीज दिलेली आहे. जेव्हा वयाची बेरीज आणि वयातील फरक दिला जातो तेव्हा बेरजेतून आपण फरक वजा करायचा. म्हणजे चौऱ्याहत्तर वर्ष वजा पन्नास वर्ष बरोबर यांची वजाबाकी आली आहे चोवीस वर्ष. आता ह्या चोवीस वर्ष ह्या वजाबाकीला आपण दोनने भागल्यानंतर आपल्याला लहान व्यक्तीचे वय म्हणजे आपल्याला नातवाचे वय मिळणार. म्हणून नातवाचे वय बरोबर चोवीस भागिले दोन बरोबर नातवाचे वय आले बारा वर्ष. आजोबांचे वय हे नातवापेक्षा पन्नास वर्षांनी जास्त आहे, म्हणून आजोबांचे वय बरोबर बारा अधिक पन्नास बरोबर बासष्ट वर्ष. आज आजोबांचे वय बासष्ट वर्ष आहे, पण इथे उदाहरणात आपल्याला पाच वर्षापूर्वीचे आजोबांचे वय विचारले आहे, म्हणून बासष्ट वजा पाच तर पाच वर्षापूर्वी आजोबांचे वय येणार आहे सत्तावन्न वर्ष.